नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तुम्हाला तीच विनंती आहे की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काय झालंय की आजच्या शस्त्रसंधीनंतर हा प्रश्न उभा राहिलाय की भारताने काय कमावलं. म्हणजे जे भारताने कमावलं ते पाकिस्तानने गमावलंय, पण पाकिस्तानने सुद्धा काय कमावलं आणि अमेरिकेची जगाचा पोलीस किंवा पोलीस दादा म्हणून जी काही प्रतिमा आहे आणि स्पेशली डोनाल्ड ट्रम्प यांच्या राष्ट्रपतीपदाच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये अमेरिकेनं जागतिक पोलिसाची भूमिका बजावायला नकार दिला होता, त्यानंतर सुद्धा ह्या घटनाक्रमामध्ये अमेरिकेचं काय हित साध्य झालंय. तर सगळ्या अर्थाने पाकिस्तान वगळता बाकी दोघांसाठी ही विन विन सिच्युएशन आहे. पण आज दिवसभरात काय घटनाक्रम घडला, बिलीव्ह मी ऑर not, पण एक तास आधी मला संरक्षण दलातल्या सूत्राकडनं जी माहिती मिळाली होती ती मी माझ्या जवळच्या मित्रांना सांगितलं होतं की गेल्या 3 तासामध्ये सीमेवरती काही घडत नाहीये. त्यात सकाळी बातमी आली की अमेरिकेनं सांगितलं की we are ready to intervene, let's have a one to one dialogue. आणि त्याच्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आधी सांगितलं, नंतर पाकिस्ताननी सांगितलं आणि मग शेवटी भारताने म्हटलं की हो, अशी एक शस्त्रसंधी झालेली आहे. त्याच्या आधी अमेरिकेने सांगितलं म्हणून पाकिस्तानच्या लष्करातल्या डीजीओनी भारताच्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि सांगितलं की हे थांबवायला हवं. सौदीची पण याच्यामध्ये फार महत्वाची भूमिका आहे. काही नवीन तपशील आहेत आपल्याकडे, त्यात मुख्यत्वे भारत आणि पाकिस्तानच्या अधिकाऱ्यात 15 तारखेला जी चर्चा होईल त्याच्यातनं बऱ्याचशा गोष्टी घडतील. आणि म्हणून भारतानं काय कमावलं ह्याचा उहापोह आपण करत असताना मुळामध्ये भारतानं जेव्हा अतिरेकी हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये हल्ला चढवला होता त्याच्यानंतरचे 3 शब्द मी जे वारंवार तुम्हाला आठवण करून दिले ते 3 शब्द आत्ताही फार महत्वाचे आहेत. मेजर्ड, आम्ही जी कारवाई केली ती, प्रिसाईज, नेमकी, मोजमाप घेऊन, आणि नॉन एस्केलेटरी, म्हणजे आम्हाला हे वाढवायचं नाहीये, पण काय करायचंय तर तुमच्या भागात असलेले जे दहशतवादी आहेत त्यांना रोखायचंय, त्यांचा खात्मा करायचा आहे. आता अधिकृतपणे भारत सरकारनं या क्षणापर्यंत त्यांनी ज्या ठिकाणी हल्ला चढवला त्याच्यामध्ये नेमके किती दहशतवादी मारलेत हे सांगितलेलं नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट भारताच्या बाजूने काय झाली असेल तर भारताने हे म्हटलं की इथून पुढे जर भारताच्या भूमीवरती दहशतवादी हल्ला झाला तर इटसेल्फ अ ॲक्शन ऑफ वॉर किंवा ही युद्धासारखी परिस्थिती आहे. माझी माहिती अशी आहे की UN काउन्सिलमध्ये भारत हे ऐकत नाही म्हटल्यानंतर जी चर्चा झाली त्याच्यामध्ये अमेरिकेनं पुढाकार घेऊन सांगितलं की आम्ही, आणि ही माहिती कोणाकडे नाही, मी जे आता तुम्हाला सांगतोय, अमेरिकेने सांगितलं की आपण एक जागतिक पातळीवरती ठराव घेऊ आणि इथून पुढे असं ठरवू की कोणत्याही देशाच्या भूमीवरती कुणीही दहशतवादी हल्ला केला किंवा करविला, त्याला पाठबळ दिलं तर it will be call as a act of war. चीन पण त्या बैठकीला होता, पण चीननी आत्ताची सद्य परिस्थिती बघून फारसं बोलायचं टाळलंय, कारण चीन आणि भारताचा सौहार्द गेल्या 4-5 महिन्यामध्ये वेगळ्याच पातळीवरती आहे. त्यामुळे भारताने काही कमावलं असेल तर हे कमावलंय की हे जे तीन शब्द होते त्या शब्दाच्या भोवतीच भारताने आपली ही सगळी कारवाई गुंफली आणि भारताला जे हवं होतं की इथून पुढे दहशतवादी कारवाया जर झाल्या तर it will be called as a act of war. याचा अर्थ भारतामध्ये पुन्हा दहशतवादी हल्ले होणार नाहीत का? पाकिस्तान त्याला बळ देणार नाही का? तर हे दोन्हीही होऊ शकतं. पण या क्षणाला ज्या गोष्टीवरून भारतानं ह्या शस्त्रसंधीला मान्यता दिली आणि जाहीर केलं, आणि नंतरची पत्रकार परिषद बघा, तीनही पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या मंडळींनी पाकिस्तानला खणखणीत सुनावलं. आणि हे केवळ भावनेच्या भरात समजून घ्यायचं म्हणून नव्हे, हे जागतिक पटलावरचे संदर्भ असतात. भारताने पुन्हा तेच सांगितलं की आम्हाला तुमच्या कोणत्याही लष्करी कारवाईला तोडीस तोड देण्याची इच्छा आहे, क्षमता आहे, पण आम्हाला ते करायचं नाही. हे फार महत्वाचं आहे. आणि ॲक्ट ऑफ वॉर हा शब्द एकदा डिफाईन केला की मग बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. आणि आता भारताचा ह्या अर्थाने म्हणाल तर एक मोठा विजय आहे. काही लोक असं म्हणतील की ह्याच्यामध्ये गोरगरीब लोकांचं नुकसान झालं, सीमेच्या आतमध्ये राहणारे लोक दोन्ही बाजूने भरडले गेले, सैनिकांचे जीव गेले. हे खरं आहे. आणि म्हणूनच आम्ही उद्या सीमावर्ती भागामध्ये फिरून हा जो नुकसानीचा संदर्भ आहे तो नव्याने मांडू. पण जेव्हा दुर्दैवी घटना घडतात तेव्हा असं होतं. आता दिसून काय आलं तर भारत हा आता सॉफ्ट टार्गेट नाहीये. जर तुम्ही भारताच्या विरोधामध्ये काही कारवाया कराल तर भारत तुमच्या विरोधामध्ये तेवढीच कारवाई करू शकतो, इनफॅक्ट त्याच्या पुढे जाऊन कारवाई करू शकतो. सार्वभौम असलेल्या स्वतंत्र देशाच्या भूमीच्या आतमध्ये जाऊन त्यांच्या भूमीवर हल्ला करणं ही मोठी गोष्ट आहे आजच्या गिवन जागतिक संदर्भामध्ये. कारण आता झेलेन्स्कींनी पण 30 दिवसाची सीज फायर केलेली आहे. जागतिक संदर्भच सगळे फार वेगळे आहेत आणि अशा वेळेला भारतानं पाकिस्तानच्या आतमध्ये जाऊन पाकिस्तानच्या लष्करी तळांना खऱ्या अर्थाने ठोकलं. आणि त्याबरोबरच भारताने हे पण सांगितलं की इथून पुढे तुम्ही अणुसंदर्भात, अणुवस्त्र संदर्भामध्ये, न्यूक्लिअर बॉम्ब संदर्भामध्ये कितीही भाषा केली तरी त्याला भारत बदणार नाही, हे भारताने कमावलं. पाकिस्तान इथून पुढे दहशतवाद्यांना त्यांना पाठबळ देताना, त्यांच्याकडं ट्रेनिंग सेंटर उभारताना हजार वेळेला विचार करेल. आणि हे खरंच आहे, कारण आत्ताची स्थिती जी निर्माण झाली होती ती अनेक अर्थाने अत्यंत स्फोटक होती आणि काही होऊ शकलं असतं. म्हणजे आता मी ज्या जम्मूच्या दिशेने निघालोय तर तिथे मला माहिती आहे की लोकांच्या मनात भीती होती, चिंता होती, तरीही लोक म्हणत होते की एक बार तो इनको दिखाना चाहिए. तर हा जो भाव होता ना, हा भाव पाकिस्तानला चिरडून टाकू शकत होता. आणि हे मी पुन्हा भावनेच्या भरात नाही सांगत, त्यांच्याच निवृत्त एअर मार्शलनी जे सांगितलं ते महत्वाचं आहे. त्याचं कारण आहे, पाकिस्तानच्या लष्कराचं सेंटर आहे रावळपिंडी, तिथे भारताने हल्ला चढवला आणि कोलॅटरल डॅमेज म्हणजे लष्करी सिद्धता आस्थापना आणि नागरी आस्थापना याचे कमीत कमी नुकसान होईल असे हल्ले चढवले. शाहनवाज शरीफ जे पंतप्रधान आहेत त्यांच्या घराच्या विशिष्ट अंतरावरती आपण क्षेपणास्त्र डागली, आपण त्यांच्या घरावरती पण क्षेपणास्त्र डागू शकलो असतो. ही भारताची जी संरक्षण सिद्धता आहे ती पाकिस्तानला मेसेज देण्या इतकी पुरेशी होती. हे भारताने कमावलं. भारत सरकारने देशांतर्गत राजकारणासाठी नरेंद्र मोदी याचा निश्चितपणे वापर करतील ह्याच्यात काही दुमत नाही, त्यांचा एकूण आजवरचा अनुभव पाहता. आणि कुठलाही राजकीय नेता शेवटी इतकी मोठी रिस्क घेतो तेव्हा काही होऊ शकलं असतं आणि त्याच्यानंतर त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये ह्या गोष्टीचा त्यांना मोठा तोटाही बसला असता. ह्या सगळ्या गोष्टी पाहता भारताने बऱ्याच गोष्टी गमावल्या. भारताला गमावण्यासारखं एवढंच होतं की ज्या दहशतवाद्यांनी तो पहलगाम हल्ला केला त्यांना अजूनही आपण शोधू शकलेलो नाहीये. पण त्याबरोबरच या हल्ल्यामध्ये कमीत कमी माझी जेवढी माहिती आहे त्यानुसार 500 पेक्षा अधिकचे लोक मारले गेलेत असं संरक्षण मंत्रालयातले सूत्र सांगतात आणि किमान 5 महत्वाचे दहशतवादी मारले गेलेत. ह्या सगळ्या संदर्भामध्ये ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की भारत सॉफ्ट टार्गेट नाही आणि ॲक्ट ऑफ वॉर ह्या दोन गोष्टी जरी पाकिस्तानपर्यंत नीट पोहोचल्यात तरी त्या पुरेशा आहेत. पाकिस्ताननी काय गमावलं? सेल्फ रिस्पेक्ट गमावला. पाकिस्ताननी जी मगरुरी गेल्या काही वर्षामध्ये केली होती की आम्ही काही करू शकतो, तुम्हाला आम्ही सतत डिवचत राहू, नंतर खोटं बोलू, अमेरिकेच्या माध्यमातून दबाव टाकू, ते झालं नाही. हे पाकिस्ताननी गमावलं. पाकिस्तानचं लष्कर जे आधीच तिथे अप्रिय आहे त्याच्या अप्रियतेमध्ये वाढ होणार आहे हे पाकिस्ताननी गमावलं. तिथल्या राजकीय नेतृत्वानी लष्कराच्या नादाला लागून भारताच्या विरुद्ध, अर्थात तिथल्या राजकीय नेतृत्वाच्या हातात फारसं नाही एवढं तर आहेच, त्यांनी हे गमावलं की भारतासारख्या राष्ट्राबरोबर आजपर्यंतची जी अरेरावी सुरू होती ती अरेरावी होणार नाही. अर्थात पाकिस्तानच्या संदर्भामध्ये योग्य वेळ आल्यानंतर हा पुन्हा आपल्याला डंख मारणारच नाही असं नाहीये. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी पाकिस्तानच्या विरोधात घडल्या आहेत. पाकिस्तानचा कुणीही मित्र तशा अर्थाने आज आंतरराष्ट्रीय पातळीवरती दिसला नाही आणि हे पाकिस्तानसाठी फार फार वाईट आहे. अगदी मुस्लिम राष्ट्रांनी सुद्धा पाकिस्तानची साथ दिली नाही, चीननं सुद्धा अपेक्षित साथ दिली नाही, चीन सुद्धा बघ्याच्या भूमिकेत राहिला. अमेरिकेच्या मध्यस्थीनंतरच हा तणाव निवळला आणि तोही भारत ऐकत नव्हता. शेवटी अमेरिकेच्या तणावानंतर तो आपण मान्य केला. भारताचं नुकसान झालंय का? निश्चित भारताचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. पण शेवटी ज्या वेळेला एका दुसऱ्या राष्ट्राबरोबर तुम्ही युद्ध लढता आणि ज्या राष्ट्राकडे किमान 5-6 लाख सैन्य आहे, तर ज्याच्याकडे क्षेपणास्त्र आहे, ज्याच्याकडे लढाऊ विमान आहे, तर हे होणं शक्य आहे, नैसर्गिक आहे. आणि हा आपला तोटा, आपलं नुकसान आणखी वाढत गेलं असतं. हे बघूनच भारतानं आत्ताची स्थिती बघूनच पाकिस्तानबरोबर शस्त्रसंधी केली. आता अमेरिकेने काय कमावलं तर अमेरिकेचे अलीकडच्या काळातले इंटरेस्ट हे भारताबरोबर आहेत. क्वाड आहे, क्वाडमध्ये ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि भारत आहे. ह्या क्वाडच्या संदर्भामध्ये आत्ता भारतानं अमेरिकेचं म्हणणं का मांडलं तर अमेरिकेचं आजही भारताबरोबरचं महत्त्व हे तेवढंच आहे, कारण अमेरिकेच्या आत्ताच्या जिओपॉलिटिक्समध्ये आणि इकॉनॉमिक्समध्ये भारत एक महत्त्वाचा सहकारी आहे. आपली मूळ लढाई ही चीन बरोबर असणार आहे, पाकिस्तान बरोबर नाही. आणि जेव्हा ती चीन बरोबर होईल तेव्हा पाकिस्तान आपल्याला डंख मारणारच नाही असं काही नाही आहे. शेवटी तुम्हाला शेजारी बदलता येत नाहीत हे वाजपेयी यांचं वाक्य महत्वाचं. डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर अमेरिका ही जगाच्या पोलिसाच्या भूमिकेत राहणार नाही असं म्हटलं होतं, पण आता मात्र असं झालेलं नाही. आता अमेरिकेनीच भारत आणि पाकिस्तानावरती दबाव टाकून इथे युद्ध विराम घडवून आणला. एक प्रश्न जयशंकर यांना असा विचारला असं म्हणतात की अमेरिकेच्या परराष्ट्र सचिवांनी की पुढे जर 10-15 दिवस हे युद्ध सुरू राहिलं तर काय होईल? त्यावेळेला एस जयशंकर असं म्हणाले की पाकिस्तानचं अस्तित्व मिटलेलं असेल आणि ही शक्यता अधिक होती. हा भाव हा जशाच्या तसा पाकिस्तानकडे पोचवला गेला आणि त्यानंतर ही शस्त्रसंधी झालेली आहे. पण ह्या सगळ्या शस्त्रसंधीमध्ये अमेरिका ही पुन्हा एकदा जगाच्या पोलिसाच्या भूमिकेमध्ये आलेली आहे. पुन्हा मी तुम्हाला सांगतो की आपलं जे नुकसान झालं आहे त्याचे तपशील हळूहळू येतीलच. आता याचे डोमेस्टिक पॉलिटिक्समध्ये काय परिणाम होतील? एक, आज जे तिसरे गृहस्थ आले त्या प्रेस ब्रिफिंगला, म्हणजे एकूण 4, ते केरळचे आहेत.
भारतीय जनता पार्टीचं केरळकडे लक्ष आहे. बिहारच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे हा प्रचाराचा मुद्दा असेल, किमान लोकांच्या मनात असेल. कदाचित पंतप्रधान याचा उल्लेख पण करणार नाहीत, पण त्यांचे सहकार्य करतील. आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय केली असेल तर भारतीय जनता पार्टी सत्तेवर असून आक्रमक हिंदुत्व आणि बऱ्याच वेळेला चुकीच्या पद्धतीचं हिंदुत्व जे भारतीय जनता पार्टीच्या राजकारणात काही नेत्यांच्या स्थायी भावात आहे, त्यांनी सोफिया यांना प्रेस ब्रीफिंग भारतानं का करायला लावली? <clears throat> दुसऱ्या राजपूत असलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांची जात नंतर आपण शोधली, कारण तो एक संदेशाचा भाग आहे. ते त्या ब्रीफ का करत होत्या? काश्मीरी पंडित असलेले विदेश विभागाचे सचिव का ब्रीफिंग करत होते? आणि शेवटी केरळच्या व्यक्तींनी का ब्रीफिंग केली? त्याचं कारण आहे की हा देश हा विविधतेने नटलेला आहे आणि तरीही तो एकच आहे, हा संदेश देण्याचा प्रयत्न केला, कारण शत्रूनं आपल्याला धर्माच्या आधारावरती घेरण्याचा प्रयत्न केला होता. आणि हा धोका भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या नेत्यांनी सुद्धा समजून घ्यायला हवा की तुम्ही मुस्लिम समुदायाच्या विरोधामध्ये जी आक्रमक भाषा वापरत आहात ती चुकीची भाषा आहे, ह्या देशाला चुकीच्या दिशेला घेऊन जाणारी आहे. आणि पाकिस्तानबरोबरच्या ह्या संघर्षामध्ये आपण काय शिकायला हवं तर हे शिकायला हवं की ह्या देशात राहणारा प्रत्येक नागरिक हा ह्या देशाचा नागरिक आहे. तो काश्मीरचा असला, तो उत्तर प्रदेशमध्ये असला तरी तो ह्या देशाचा नागरिक आहे आणि तो तेवढाच देशाभिमानी आहे जेवढे तुम्ही आणि मी आहात. आणि मी हे काश्मीरमध्ये फिरताना बघितलंय आणि ही गोष्ट फार महत्वाची आहे. त्यामुळे थांबूया आपण इथे. अनेक सारे नवीन तपशील येणं बाकी आहे, पण या तपशिलामध्ये भारतानं काय कमावलं, पाकिस्ताननं काय गमावलं आणि अमेरिकेचं कसं महत्त्व अबाधित राहिलं हे समजून सांगण्याचा आपला प्रयत्न होता. तो तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया, धन्यवाद.